जगद्गुरु संत तुकाराम महाराज व संत जगनाडे महाराज यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते संपन्न. आषाढी एकादशीच्या पावन मुहूर्तावर जळगाव जामोद शहराच्या वैभवात भर टाकणाऱ्या अशा भव्य दिव्य जगद्गुरु संत तुकाराम महाराज तसेच तुकाराम महाराज यांचे अभंग आपल्या लेखणीतून अजरामर करणाऱ्या संतांची जगनाडे महाराज यांच्या भव्य स्मारकाचा लोकार्पण सोहळा जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या शुभ हस्ते दिनांक 6 जुलै रोजी जगद्गुरु संत तुकाराम महाराज चौक, बुऱ्हाणपूर रोड, जळगाव जामोद येथे रामभारती महाराज व सुरेश महाराज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. जगद्गुरु तुकाराम महाराज तसेच संताजी जगनाडे महाराज हे कुण्या एका समाजाचे नसून संपूर्ण वारकरी समाजाचे आराध्य दैवत आहेत. या दोन्हीही महान संतांचे विचार जनमानसात रुजले पाहिजेत. आपला महाराष्ट्र तसेच जळगाव जामोद मतदारसंघ हा संत परंपरेने नटलेली भूमी आहे. आपला मतदारसंघ हा संतांच्या विचारानं पुढे गेला पाहिजे, याची सर्वस्व जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे, असं मत लोकार्पण सोहळ्यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी व्यक्त केलं. यावेळी लोकार्पण सोहळ्याला डॉक्टर अपर्णाताई कुटे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी सूरज जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य बंडू पाटील, डॉक्टर किशोर केला, शिवसेना उपजिल्हा प्रमुख देवीदास घोपे, जळगाव जामोद शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अनिल जयस्वाल, परीक्षित ठाकरे, शिवसेना शहर प्रमुख संजय भुजबळ, माजी नगरसेवक कैलास डोबे, नितीन ढगे, वाल्मिकराव ठाकरे, बाळू पाटील यांच्यासह वारकरी आणि पंचक्रोशीतील हजारो नागरिक भव्य दिव्य लोकार्पण सोहळ्याला उपस्थित होते.
मुखदर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता, हे खुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.